S V Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
आणि खरं तर ही दिवाळी साजरी करण्याचं निमित्तच आहे प्रभू रामचंद्र जेव्हा ayodhya ला येतात त्यावेळेस संपूर्ण ayodhya नगरी लक्ष दिव्यांनी उजळून निघते. रामचंद्रांचं आगमन ayodhya मध्ये झालं आणि खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी झाली. या प्रभू रामचंद्रांचा सेवक असलेला एक गंधमादन नावाचं छोटं माकड या कुंभकर्ण युद्धभूमीवर आले, रणांगणावर आले, त्यांनी त्या माकडाला उचललं आणि आपल्या मुठीमध्ये पकडलं. म्हणे बोल तू की मी रावणाचा आहे, तुला सोडून देतो, जीवनदान देतो. म्हणजे सहज एका शब्दामध्ये जीव वाचतो. म्हणे मी रामाचा म्हणून वाढलोय आणि रामाचा म्हणूनच मरेल. म्हणे शेवटची संधी देतोय. तर त्या गंधमादनाने सांगितलं नाही, मी रामाचा आणि रामाचाच राहील. त्यावेळेला कुंभकर्णाने निर्दयपणे त्याला पूर्ण मुठीमध्ये आवळलं, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या, पण त्या चिळकांड्यांमधून राम जय राम आणि श्रीराम हाच आवाज येत राहिला. या प्रभू रामचंद्रांना भेटण्यासाठी भरत जेव्हा चित्रकूट पर्वतावर आले त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी वनदेवीला प्रार्थना केली की वनदेवी, हे वनदेवी, मी ज्या रस्त्यातून आलेले त्या रस्त्याला भरपूर काटे पडलेले आहेत, तर ते काटे बाजूला कर. वनदेवी म्हणाले ठीक आहे, तुमचा आदेश मी एक मिनिटात बाजूला करते. परंतु वनदेवी म्हणाले की मला एक प्रश्न विचारायचे, हे बाजूला काटे बाजूला करण्याचं कारण काय? तुम्ही तर त्या रस्त्यातून आलेले आहेत आणि तुम्ही तर मागं वर्णन करताय की माझा भरत असा बलशाली आहे, तो ayodhyaचा सांभाळ व्यवस्थित करेल आणि त्याला काटे सहन होणार नाही. प्रभू रामचंद्रांनी उत्तर दिलं, माझा भरत इतका मजबूत आहे, हे काय याच्यापेक्षा शंभर पटीने काटे असले तरी सहन करेल, परंतु तो जेव्हा त्या रस्त्यातून येईल आणि तेव्हा त्या जेव्हा त्याच्या पायाला काटे लागतील, हे काटे माझ्या दादाला, माझ्या प्रभू रामचंद्राला लागलेले असून त्याला किती वेदना झाल्या आणि ते वेदना माझ्यामुळे झालेत, ही भावना त्याला जेव्हा टोचेल, दुखावेल, ते मला आवडणार नाही, म्हणून तू काटे बाजूला कर. ramayan आणि महाभारतात हाच फरक आहे. महाभारत म्हणतं भावाचं ते माझं आणि माझं ते पण माझंच, आणि ramayan म्हणतं भावाचं ते भावाचं आणि माझं तेही भावाचं. या भावपूर्ण अशा रामायणातील राम आएंगे याच रामाचं भजन आपण करूया. या दरम्यान.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे।
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी। राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी। मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे
टाळ्यांची साथ, या गाण्याला टाळ्यांची साथ देऊया आपण.
खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे।
हजारो वर्ष तपश्चर्या केल्यानंतर प्रभू येणारच आहेत हा विश्वास. असं म्हणतात देवाकडे आपण म्हणतो की मला हे मिळू दे, तेव्हा देव देण्याचा प्रयत्न करतो, विचार करतो. मला हे मिळू दे म्हटल्यानंतर देव देण्याचा विचार करतो, पण मला मला हे मिळू देच स जेव्हा लावतो, धूढ भक्ती जेव्हा आपण सादर करतो त्यावेळेला नक्कीच देव देतो. बेरे सर बरोबर आहे ना? या अध्यात्मातलं काय चुकलं तर नंतर सांगा. संतोषजी.